दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
साकुरफाटा येथे पारंपरिक लोककलावंतांची बैठक पार पडली. महाराष्ट्राची लोकसंस्कृती जपणाऱ्या या कलाकारांच्या समस्यांकडे शासन आणि लोकप्रतिनिधी दोघांनीही दुर्लक्ष केल्याची खंत या बैठकीत व्यक्त करण्यात आली. यावेळी बोलताना कलावंतांचे नेतृत्व करणारे विश्वास कांबळे यांनी ठणकावून सांगितलंय की कलावंतांचे प्रश्न न सुटल्यास आम्ही मोठा लढा उभारू. कांबळे म्हणाले की तमाशा आणि लोककलाकार महाराष्ट्रभर सामाजिक व सांस्कृतिक जागृतीसाठी काम करतात, पण आजही ते तुटपुंज्या मानधनावर जगत आहेत. शासनाच्या योजनांपासून ते कलावंत वंचित असून अनेक वेळा पाठपुरावा करूनही त्यांना न्याय मिळालेला नाही.
प्रशासनाकडे सगळी यादी आहे, प्रशासनाने त्याच्यावर नियंत्रण करावं हीच आमची अपेक्षा आहे. आम्ही सगळ्यांना निवेदन शासनाच्या समोर मांडलेली आहे. या कलावंतांच्या स्कीममध्ये सुद्धा प्रामाणिक, सच्चा आणि पारंपरिक लोक कलावंत का ज्याला गरज आहे, ज्याचं उत्पन्न 48,000 आहे वर्षाला, अशाच लोक कलावंतांना ही पेन्शन योजना चालू झाली पाहिजे. तहसीलदारांना आमची विनंती आहे की त्यांनी त्याची प्रॉपर्टी आधार कार्ड चेक केल्याशिवाय उत्पन्नाचे दाखले देऊच नये. माणूस गेला का त्याला उत्पन्नाचे दाखले दिले जातात, भेटून गाठून उत्पन्न दाखले. तहसीलदारांना आमची विनंती आहे की उत्पन्नाचे दाखले देताना त्या माणसाची शहानिशा 100% झाली पाहिजे आणि त्यावरच त्याला 48,000चा उत्पन्नाचा दाखला दिला गेला पाहिजे. अशा आमच्या मागण्या भरपूर आहेत. शासनाकडे आमची महत्त्वाची मागणी, आरोग्याचा विमा हा मिळालाच पाहिजे 15 लाखापर्यंत. त्यांना आधार कार्ड प्रमाणे, सांस्कृतिक संचालनाप्रमाणे ओळखपत्र कलावंत म्हणून संगणकीकरण करून त्यांचा माहिती संकलित करावी, डाटा संकलित करावा आणि त्यांना मोफत घर योजना ही सुरू करावी. त्याचं कारण असं सांगतो तर जो माणूस 1000 रुपये कमवत असेल, 500 रुपये कमवत असेल, आता माडाची घरं, मला काही अशा आम्ही ठिकाणी गेलो की कलावंतांना द्या, माडाची घरं चालू आहे, लोक कलावंतांसाठी 2% ठेवलेले आहेत, बरोबर आहे, 2% हे लोक कलावंतांसाठी ठेवलेले आहेत, परंतु त्याची जर किंमत जर 17 लाख, 25 लाख, 30 लाख असेल तो माणूस आणणार कुठं आणि बँकेचे हप्ते फेडणार कसे? 15-15 हजाराचे, 20-20 हजाराचे, 30-30 हजाराचे महिन्याला हप्ते फेडणार कसे ते माडाची घरं? तर याच्यामध्ये सुधारणा करून नाममात्र रकमेवर त्यांना ती माडाची घरं सुद्धा इश्यू करावी, याच्यामध्ये कायद्यामध्ये सुधारणा करावी आणि माडाची घरं ही जी बाहेर मार्केट रेटप्रमाणे किंवा तुमच्या ज्या पद्धतीने आहे ती सवलतीच्या दरात त्यांना द्यावी की तो माणूस कमीत कमी ती रक्कम भरू शकेल.
साकुरफाटा येथे ज्येष्ठ कलावंत ज्ञानेश्वर वाघमारे यांच्या आयोजनाखाली ही बैठक पार पडली. यावेळी पारंपरिक आदिवासी वेशभूषा परिधान केलेल्या महिला कलावंतांनी सर्वांचे लक्ष वेधले.
कार्यक्रमाचे आयोजक वाघमारे साहेब, प्रमुख पाहुणे श्री कांबळे साहेब, नंदाताई पुणेकर यांची काही ओळख नाही माहिती, ज्योतिताई आणि तमाशा फड मालक राजू गायकवाड, ही फार मोठी माणसे आहेत. आपल्याला परिचय नाही या गोष्टीचा. मला वाघमारे साहेबांचं कौतुक असं करायचंय की एक हातावर पोट भरणारा माणूस आणि तुमची किती कळकळीने काळजी करतोय, मेळावे घेतोय, जे कमवतोय त्यातलं कितीतरी टक्के ते खर्च करतात, हे वैशिष्ट्य आहे मोठं. आता काय सांगायचं तुम्हाला, आम्ही एकत्र नेहमी भेटतोय. कांबळे साहेब आता सेवानिवृत्त झाले, महानगरपालिकेत होते, यांना काहीच गरज नाही, पेन्शन आहे, सगळं आहे, तरी पण तुमच्यासाठी प्रयत्न करतात ते. यांनी तर सुरेखा पुणेकर या पार्टीमध्ये काम केलेले 20 वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्त, त्याचे आपण गणती करू शकतो. गायिका आहेत, नंतर इथं फड मालक आहेत संगमनेरचे राहणारे, यांची काय म्हणजे यांना 4-5 मुली आहेत, त्यांनी त्या शिक्षिका केल्या आहेत, ग्रॅज्युएट केल्या आहेत, त्यांचा मुलगा आता 12वीला आहे मला वाटतं. हे सगळं करून आणि ते सुद्धा लोककला जिवंत ठेवतात, हे सर्वात महत्वाचं आहे. या फार बिकट समस्या आहे त्यांच्यावाली, मुलींना शिक्षण द्यायचं, हे कला जिवंत ठेवायची, या माणसांना मदत करणं गरजेचं आहेच.
या बैठकीत लावणी सम्राज्ञी नंदाताई गोरे आणि सुरेखाताई पुणेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. Nashik सह राज्यभरातील अनेक कलावंत यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.